मित्रांनो, आजकालचे तरुण वेगवेगळ्या डिग्रीज घेऊन नोकरीच्या शोधात असतात. बऱ्याचशा जणांना नोकरी मिळत नाही किंवा मिळण्यामध्ये खूप अडचणी येतात. म्हणून मग हे तरुण मंडळी जे आहे हे आता व्यवसायाकडे वळण्याचा विचार करतात की आपण एखादा व्यवसाय सुरू करू. पण याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अडचण काय असते बघा, यांना व्यवसायाचं नॉलेज नसतं, कुठल्या प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा. मग जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी काय काय लागतं? त्यासाठी लागणारं भांडवल, पैसा, त्यानंतर व्यवसायासाठी लागणारा मग सेटअप, मशिनरीज, या सगळ्या गोष्टी कुठून उपलब्ध करायच्या, कशा अवेलेबल करायच्या, ही एक अडचण असते. दुसरी गोष्ट, व्यवसाय सुरू केल्यानंतर आपण जो काही प्रॉडक्ट तयार करू त्या प्रॉडक्टसाठी त्याची प्रोडक्शन कॉस्ट काय असेल, तो मार्केटमध्ये विकायचा कसा, सेल कसा करायचा, त्याचं मार्केटिंग कसं करायचं, अनेक अडचणी प्रत्येकाला येणार, त्याचा अभ्यास नसतो. मग ज्यांचा बजेट असेल असे लोक, ज्यांच्याकडे भरपूर पैसा असेल, मोठा व्यवसाय करायचा असेल तर असे लोक बिझनेस कन्सल्टंट अपॉइंट करून त्यांच्याकडून हे सगळं काम करून घेऊ शकतात. पण छोटा मोठा व्यवसाय असेल, कमी भांडवलमध्ये जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर मग बिझनेस कन्सल्टंट अपॉइंट करणं किंवा हायर करणं हे शक्य नाही होत. मग असे लोक व्यवसायापासून वंचित राहून जातात किंवा चुकीचा व्यवसाय त्यांच्याकडून सुरू केला जातो आणि मग नंतर तो व्यवसाय फेल ठरतो. मित्रांनो, ChatGPT हे ए आयचं असं पॉवरफुल टूल आहे की जे आपल्याला नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रचंड मदत करू शकतं. तो अगदी आपल्याला व्यवसाय सुचवतो, कुठल्या प्रकारचा व्यवसाय सध्या चालू शकतो, सक्सेसफुल बिझनेस कुठला असू शकतो. एवढंच नाही तर त्या व्यवसायाशी निगडीत असलेल्या सगळ्याच गोष्टी, म्हणजे तो व्यवसाय सुरू करायला भांडवल किती लागेल, कुठल्या प्रकारच्या मशिनरीज लागतील, त्याचा सेटअप कसा करायचा, त्याचबरोबर मार्केटिंग कसं करायचं, मार्केटिंगच्या वेगवेगळ्या मेथड्स कुठल्या असतात, तुम्ही जेवढ्या गोष्टी अपेक्षित असतील व्यवसायासाठी सगळ्यांची मदत ChatGPT करून घेऊ शकतात. आणि हे सगळं करण्यासाठी ChatGPTची एक टेक्निक आहे, त्याला चेन प्रॉम्प्टिंग असं म्हणतात. अतिशय पॉवरफुल अशी टेक्निक आहे. आजच्या सेशनमध्ये आपण हे चेन प्रॉम्प्टिंग करून आपला नवीन व्यवसाय कसा सुरू करता येऊ शकतो, त्याच्यासाठी ChatGPTची मदत आपण कशी घेऊ शकतो हे आपण बघणार आहोत. अतिशय इंटरेस्टिंग आहे, युजफुल आहे, तरुण मंडळीला याचा प्रचंड फायदा होताना आपल्याला दिसेल. तर मग चला जाऊयात आपण प्रत्यक्ष ChatGPT करून आपण नवीन व्यवसायाची एक आयडिया त्याच्याकडून घेऊ आणि कशा पद्धतीने हे सगळं जनरेट करायचं ते आपण बघूयात. ओके, आता आपल्याला नवीन व्यवसाय जर सुरू करायचा असेल एखादा तर त्याच्यासाठी कुठल्या गोष्टींची आपल्याला गरज पडते किंवा काय काय मुद्दे त्याच्याशी रिलेटेड असू शकतात हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. मग आता कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल, आता ही खूप असा एकदम रॉकेट सायन्स नाही आहे की याच्यासाठी आपल्याला खूप ज्ञान असलं पाहिजे, बेसिक आहे. कोणीही नवीन व्यवसाय सुरू करत असेल तर त्याला या गोष्टींची गरज पडणारच आहे, त्यामुळे आपण हे अगदी बेसिक मुद्दे या ठिकाणी कव्हर करतोय. बिझनेस सुरू करायचा असेल तर त्याच्या कुठल्या कुठल्या गरजा असतात बघा. सगळ्यात पहिल्यांदा व्यवसाय कोणता सुरू करायचा हा विचार प्रत्येकाच्या डोक्यात येतो. म्हणजे एखादा तरुण असेल आणि त्याला वाटत असेल की मला एक नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तर मग पहिला विचार तो हा करेल की नेमका व्यवसाय कोणता सुरू करायचा. आता कुठलाही सहज म्हणून सुरू नाही करायचा किंवा सोपा म्हणून सुरू नाही करायचा. व्यवसाय सुरू करताना ज्याची खरोखर गरज आहे किंवा जो व्यवसाय खरोखर चालू शकतो अशाच व्यवसायाची निवड केली गेली पाहिजे. मग हे आपल्याला कोण सांगेल किंवा कसं ठरवायचं आपण की कोणता व्यवसाय चालवू शकतो? निश्चितपणे आता आपण त्याची जी काय म्हणजे रिक्वायरमेंट आहे की कोणता व्यवसाय सुरू करायचा हे आपण ChatGPTच्या मदतीने ठरवणार, कसं ते पुढे कळेल आपल्याला. ठीक आहे. दुसरा मुद्दा असतो त्यासाठी भांडवल किती लागेल. हां, ही महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही एखादा व्यवसाय निवडला त्याच्यातला की ChatGPTने तुम्हाला एक पाच सात व्यवसाय सुचवले की हे व्यवसाय करा आणि हे ट्रेंडिंग बिझनेस आहेत, तर मग त्यासाठी भांडवल किती लागेल. ठीक आहे. मग आता आपल्याला हे पण जाणून घेता येईल की किती भांडवल लागेल, किंवा आपण आधी ठरवू शकतो की माझ्याकडे एवढा एवढा पैसा आहे किंवा एवढं भांडवल आहे, लाख दोन लाख जे काय असतील, आणि मग आपण ChatGPTला विचारताना तसं सांगू की माझ्याकडे एवढा पैसा आहे तर मग तेवढ्या पैशात मी कोणता व्यवसाय सुरू करू शकतो. म्हणजे तो व्यवसाय सुचवतानाच आपल्याला भांडवलचा विचार करूनच सुचवेल. ठीक आहे. म्हणजे मग आता व्यवसाय आणि त्याला किती भांडवल लागेल ह्या दोन गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर तिसरा आहे ते आता समजा आपण एखादा व्यवसाय निवडला की यातला हा हा व्यवसाय करायचा आपल्याला, मग त्यासाठी कुठले साधनं लागतील, कुठले मशीन्स लागतील का, तो प्रोडक्शन बिझनेस आहे का की सर्व्हिस ओरिएंटेड बिझनेस आहे, त्याच्यासाठी ऑफिस स्पेस किती लागेल, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. जागा लागेल तर किती लागेल, मशिनरी असतील तर ते मशिनरी कोणते लागतील वगैरे, हे सगळं आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊ शकतो. त्यासाठी कुठले साधनं लागतील त्या व्यवसायासाठी हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर ते कुठे उपलब्ध होतील हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आपल्याला कोणते साधनं लागतील हे सापडेल किंवा सापडलं, मग हे साधनं आपल्याला कुठून उपलब्ध होतील. समजा एखादं मशीन लागणार असेल तर ते मशीन कुठे उपलब्ध होईल, कुठून आपण ते घेऊ शकतो, त्याचा जेन्युइन सप्लायर कोण आहे, कुठे चांगल्या क्वालिटीचं मशीन मिळू शकतो, त्याचे अनेक पर्याय आहेत का, त्यातला कोणता योग्य पर्याय आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. तर ते कुठे उपलब्ध होईल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. प्रॉडक्टची किंमत कशी ठरवायची, आता आपण प्रोडक्शन सुरू केलं तर आपला जो प्रॉडक्ट आहे मग त्याची किंमत कशी ठरवायची आपण की हा केवढ्याला विकायचा, म्हणजे तो बनवायला आपल्याला किती खर्च येतो आणि मग तो विकायचा कितीला हे आपल्याला ठरवावं लागतं. प्रॉडक्टची किंमत आपल्याला कशी ठरवायची हे माहिती पाहिजे. त्याच्यानंतर तो विकायचा कुठे, मार्केट त्याचं कुठे आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याची आपल्याला पुरेपूर माहिती असेल तरच आपण प्रोडक्शन करायचं आहे. ठीक आहे. प्रॉडक्ट तयार करणं हे सोपं आहे, मशीन आहे ते प्रॉडक्ट बनवून देईल आपल्याला, पण तो प्रॉडक्ट विकणं हे सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज असतं बिझनेसमध्ये. मग प्रॉडक्ट कुठे विकायचा हे आपल्याला माहिती पाहिजे आणि त्याचं मार्केटिंग कसं करायचं. म्हणजे आता मार्केटिंगचे वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत, पूर्वीसारखं ट्रॅडिशनल मार्केटिंग नाही आहे. मग आता मार्केटिंगच्या काही डिजिटल मेथड्स आहेत, सोशल मीडिया मार्केटिंग असेल किंवा अजून कुठल्याही मेथड असतील, तर ह्या कोणत्या मेथड त्याच्यासाठी आपण वापरल्या पाहिजे हे आपल्याला माहिती असले पाहिजे. आता हे सरळ हे जे मुद्दे तुमच्यासमोर आहेत की व्यवसाय कोणता सुरू करायचा, त्यासाठी भांडवल किती लागेल, त्यासाठी कुठले साधनं लागतील, ते कुठे उपलब्ध होतील, प्रॉडक्टची किंमत कशी ठरवायची, तो विकायचा कुठे आणि मार्केटिंग कसं करायचं, एवढे मुद्दे जर आपल्याला समजले तर आपण नवीन व्यवसाय सुरू करू शकतो. ओके, मग आता हे सगळं करण्यासाठी तुम्ही यूज करू शकतात ChatGPT, खूपच पॉवरफुल आहे. आता या ChatGPTमध्ये एक टेक्निक आहे आणि त्या टेक्निकचं नाव आहे चेन प्रॉम्प्टिंग. चेन प्रॉम्प्टिंग म्हणजे काय ते पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात.
चेन प्रॉम्प्टिंग ही एक पद्धत आहे जिच्यामध्ये आपण ChatGPT सारख्या ए आयला एखादं मोठं काम देण्याऐवजी ते काम लहान लहान टप्प्यांमध्ये विभागतो आणि प्रत्येक टप्प्यात योग्य मार्गदर्शन करतो. त्यामुळे ए आय अधिक अचूक आणि योग्य उत्तर देतो. म्हणजे सगळं एकदमच नाही विचारून टाकायचं की मला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि मग कोणता व्यवसाय सुरू करून त्याला लागणारे साधनं कुठे मिळतील वगैरे, असं एकदम नाही विचारायचं. मग असं एकदम विचारलं तर तोही गोंधळेल आणि तो नको ती माहिती आपल्याला देऊन टाकेल. मग ही जी टेक्निक आहे मी जी तुम्हाला आज शिकवतोय हिचं नाव आहे चेन प्रॉम्प्टिंग. ही मेथड जर वापरली तर तुम्हाला योग्य उत्तरं मिळत जातील आणि व्यवसाय सुरू करायला आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या अगदी अचूक आणि योग्य आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. चला मग आपण प्रत्यक्ष आता ChatGPT सुरू करू. ओके, बघा आता मी या ठिकाणी ChatGPT सुरू केलेला आहे ब्राउझरमध्ये. आता तुम्ही ChatGPTच्या याच्या अगोदर बऱ्याचशा व्हिडिओ आपण तयार केलेल्या आहेत, त्या बघितल्या आहेत, त्यामुळे मी आता ChatGPT बद्दल खूप काही सांगत बसत नाही, ते तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. आपण चेन प्रॉम्प्टिंग टेक्निक वापरून ChatGPTला स्टेप बाय स्टेप विचारणार आहोत आणि आपला नवीन व्यवसाय सुरू कसा करायचा तो माहिती आपल्याला देणार आहे आणि माहिती आपल्याला मराठी भाषेमध्ये हवी आहे. <clears throat> ठीक आहे, मग सगळ्यात पहिला प्रॉम्प्ट मी या ठिकाणी टाकतो. मी या ठिकाणी त्याला मराठीतच सांगतो की मला एक बिझनेस सुरू करायचा आहे. ठीक आहे, मी त्याला सांगितलं मला एक बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्ही मला बिझनेसच्या आयडिया आयडिया द्या. साधं विचारलं आपण, जसं आपण मराठीत बोलतो, मला एक बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्ही मला बिझनेसच्या आयडिया द्या जे दोन हजार पंचवीसमध्ये चालू शकतील. सिंपल. आपण काय म्हटलं त्याला, मला एक बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्ही मला बिझनेसच्या आयडिया द्या जे दोन हजार पंचवीसमध्ये चालू शकतील. साधा आपण मराठीमध्ये प्रॉम्प्ट दिला आणि तो बघा मराठीमध्येच उत्तर आपल्याला देऊ शकतो. ChatGPTला मराठी समजतं आणि तो मराठीत बोलतोय बघा. तो माझं नाव घेऊन सांगतोय, सुनील दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करता येईल असे काही नवीन कमी गुंतवणुकीचे आणि ट्रेंडमध्ये असलेले बिझनेस आयडिया खाली दिले आहेत. यापैकी तुमच्या कौशल्य स्थान जसे की मालेगाव, आता आमच्या लोकेशनचा तो आयडेंटिफिकेशन करून सांगतो आणि बजेटनुसार योग्य बिझनेस निवडू शकतो. आता त्याने आपल्याला बिझनेसच्या आयडिया देताना काही गोष्टी विचारल्या बघा. Idea tools, training centre, freelancing services हा पहिला बिझनेस त्याने दिला. हां, ए I training centre तुम्ही सुरू करू शकतात किंवा फ्रीलान्सिंग सर्व्हिसेस तुम्ही देऊ शकतात. त्याच्यात तुम्ही काय करू शकता त्याने आपल्याला दिलं, त्याची गुंतवणूक किती असेल वगैरे हे सगळं. दुसरा बिझनेस त्याने सुचवला इको फ्रेंडली पॅकिंग बिझनेस, पॅकिंगचा बिझनेस तुम्ही करू शकतात. हां, त्याच्यात तो आपल्याला काय काय माहिती देतो बघा की तुम्ही नेमकं या बिझनेसमध्ये काय कराल. त्याने असं दिलं बघा, इको फ्रेंडली पॅकिंग बिझनेसमध्ये तुम्ही काय कराल, पर्यावरणपूरक म्हणजे eco friendly paper, bio degradable containers, zip pouch, take away box हे तुम्ही विकू शकतात.
टार्गेट ग्राहक, त्याचे ग्राहक कोण असू शकतात? हॉटेल्स, केटरिंगवाले, बेकरी किंवा स्टार्टअप्स त्याचे असू शकतात. स्थान, त्याचा उद्योग तुम्ही स्थानिक उद्योग तुमचे कोणते असू शकतात? तर स्विगी, झोमॅटो याचे आउटलेट्स त्याचे असू शकतात. हा एक बिझनेस त्याने सुचवला. तिसरा त्याने दिला skill based kids workshop, coding, robotics, A I. तुम्ही ट्रेनिंग सेंटर सुरू करा, त्याच्यामध्ये कोडिंग, रोबोटिक्स, ए आयचं तुम्ही ट्रेनिंग द्या. आता बिझनेस निवडताना आपण आपल्याकडे जे स्किल असेल ते आपण त्याला देऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याने कस्टमाइज गिफ्ट बॉक्स बिझनेस एक सुचवला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याने लोकल लँग्वेज यूट्यूब चॅनल तुम्ही सुरू करू शकता ते दिले. मिनी क्लाउड किचन तुम्ही चालू करू शकता, टिफिन्स वगैरे सर्व्हिस तुम्ही प्रोव्हाइड करू शकतात. Second hand electronics buy sell देऊ शकता. आता तो रँडमली देतोय कारण मी प्रॉम्प्टच तसा दिला, फक्त बिझनेस आयडिया द्या म्हटल्यावर त्याला काय माहिती त्याने कुठले बिझनेस दिले. पण मी आता हा प्रॉम्प्ट थोडा वेगळ्या पद्धतीने त्याला देतो. मी काय सांगतो बघा की माझ्याकडे एवढं भांडवल आहे. मी त्याला असं सांगतो, माझ्याकडे माझ्याकडे एक लाख रुपये आहेत. ठीक आहे, माझ्याकडे एक लाख रुपये आहेत आणि आणि त्यात मी बिझनेस सुरू करणार आहे. आणि मला बिझनेस कोणता करायचा? प्रोडक्शनवाला बिझनेस करायचा आहे. मला प्रोडक्शन टाईपचा बिझनेस करायचा आहे. तुम्ही मला सुचवा मी कोणता बिझनेस करावा जो दोन हजार पंचवीसमध्ये चालू शकतो. ओके, मी आता मराठीमध्ये हा प्रॉम्प्ट लिहिला आणि मी त्याला भांडवल पण सांगितलं. खूप छान सुनील, तुमच्याकडे एक लाख इतकी भांडवल रक्कम आहे आणि तुम्हाला प्रोडक्शन उत्पादन आधारित व्यवसाय करायचा आहे. म्हणजे मी दोघं गोष्टी क्लिअर दिल्यामुळे आता तो मला सांगू शकतो. आता लो इन्व्हेस्टमेंट प्रोडक्शन बिझनेस कोणते राहू शकतात बघा. त्याने पहिला बिझनेस दिला अगरबत्ती तयार करणे, अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार निवडू शकता, तो भरपूर आपल्याला सुचवेल. आता त्याची गरज, मशिनरी काय काय लागेल सगळं सांगतोय बघा तो. कच्चा माल काय लागतो वगैरे, कमाई किती होऊ शकते, दररोज चार ते पाच तास तुम्ही काम करून एवढे पैसे कमवू शकता. दुसरा पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस तुम्ही करू शकतात. कुठे कुठे त्याची गरज पडते सगळं तो दाखवतोय बघा इथे. लग्न समारंभ, हॉटेल्स वगैरे इथे त्याची गरज पडते, हां, त्याला लागणारी मशीन वगैरे तो दाखवतोय. आता इथून फक्त तो व्यवसायाचे आपल्याला ऑप्शन सुचवतोय. मग याच्यातला एक व्यवसाय आपण निवडून त्याच्यावर पुढे जाऊ शकतो. कॅन्डल तयार करायचा बिझनेस त्याने आपल्याला सुचवला. कमी भांडवलचे हे बिझनेस आहेत बघा. नॅचरल फ्लोअर क्लीनर तो आपल्याला या ठिकाणी देतोय, फिनाईल वगैरे तयार करणे.
त्याचा बिझनेस आहे, त्याला मशिनरी किती लागते वगैरे सगळं दाखवतो बघा. हँडमेड सोप, साबण वगैरे तयार करायचा व्यवसाय आहे. आता तो पुढे काय सांगतो बघा, तुम्ही पुढे काय करू शकता बघा, आवडलेला व्यवसाय निवडा याच्यापैकी. ठीक आहे, मग त्याच्या पुढे मी काय करेल तो सांगतो बघा, मी त्याचा डिटेल प्लॅन देईन, मशीन कुठे घ्यायची, कच्चा माल कुठे मिळतो, मार्केटिंग कसं करायचं, एक महिन्याचा नफा किती होईल, हे तो तर आपल्याला सांगू शकतो. ठीक आहे, मग आता आपण काय करायचं, हे जे त्याने पाच व्यवसाय आपल्याला सुचवले, आपण आता याच्यातला एक कुठला तरी घेऊयात. तर आता मी याच्यातला काय करतो बघा, कॅन्डल तयार करायचा हा बिझनेस आहे किंवा किंवा अजून दुसरा काय बघा, पेपर प्लेट किंवा हे दोना मॅन्युफॅक्चरिंग, दोन नंबरचा व्यवसाय बघा पेपर प्लेटचा. मी त्याला सांगतो की मी दोन नंबरचा जो बिझनेस आहे पेपर प्लेटवाला तो मी करणार आहे आणि त्याच्यासाठी मला आता पुढच्या गोष्टी तुम्ही सांगा. ओके, मी आता त्याला सांगतो मला मला पेपर पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस करायचा आहे. ओके, त्याचे डिटेल प्लॅन द्या. सिंपल, मला पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस करायचा आहे, म्हणजे मग त्याने जो सुचवला दोन नंबरचा बिझनेस तो मला करायचा आहे. आता त्याचे डिटेल प्लॅन द्या असं मी त्याला सांगितलं आणि तो बघा आता दोन नंबरचा फक्त आता पेपर प्लेटचा बिझनेस जो आहे त्याचं डिटेल तो आपल्याला देतो बघा. तो म्हणतो खूपच छान, तुम्ही पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय निवडला आहे, हा लो इन्व्हेस्टमेंट आणि हाय डिमांड असलेला बिझनेस आहे. खाली या व्यवसायाचा step by step detail plan त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आता पहिल्यांदा काय दिलं बघा त्याने, प्रारंभिक गुंतवणूक एक लाख रुपयामध्ये तुम्ही काय काय आणू शकता बघा. सेमी ऑटोमॅटिक मशीन मिळतं त्याचं, ते साधारणपणे पन्नास ते साठ हजार रुपयामध्ये तुमचं मशीन येईल. बघा पूर्ण गुंतवणुकीचा पूर्ण प्लॅन येतोय तो एक लाखामध्ये. कच्चा माल, त्याचं रॉ मटेरियल, पेपर रोल येतात त्याचे पंधरा हजार रुपयाचे रोल येतील. त्याच्यानंतर त्याच्या डाय असतात चार ते बारा इंचापर्यंत तुम्ही पेपर प्लेट बनवू शकतात आणि मग त्या डायचा जो किंमत आहे पाच हजार रुपये त्या डायची किंमत असते. वीज आणि वायरिंग तुम्हाला इलेक्ट्रिसिटीसाठी जे काय लागणार आहे ते तीन हजार रुपये खर्च येईल. घरगुती आपल्या मीटरवर ते समजा आपल्याला चालवायचं तर तीन हजारापर्यंत तुम्हाला वायरिंगचा विजेचा खर्च येईल. पॅकिंगचं साहित्य जे आहे ते साधारणपणे तीन हजार रुपयात तुम्हाला मिळेल. ब्रँडिंग, स्टिकर, लोगो वगैरे हे दोन हजार रुपयात तुम्हाला छापून मिळतील. आणि इतर अनपेक्षित खर्च, काही किरकोळ खर्च दहा एक हजार रुपयापर्यंत लागतील. तर एकूण अंदाजे खर्च त्याने दिला बघा अठ्ठ्याण्णव हजारात तुमचा व्यवसाय सुरू होऊ शकतो. इतकं डिटेल कोणीही देऊ शकत नाही बघा. अगदी डिटेलमध्ये एक लाख रुपयापर्यंतचा व्यवसाय सुचवायला सांगितला तर तो आपल्याला एक लाखापर्यंत या व्यवसायाला काय काय लागणार हे त्याने पहिल्यांदा दिलं. ठीक आहे, आता त्याच्या पुढे बघा कच्चा माल लागतो, त्याला काय काय लागतं बघा.
Single layer silver laminated paper roll लागतात, डुप्लेक्स बोर्ड पेपर लागतो, पेपर डोना शीट लागतात. हे इथे त्याने कच्च्या मालाची लिस्ट दिलेली आहे. मशीनची माहिती तो देतोय बघा. Semi automatic paper plate machine लागतं, एक व्यक्ती ऑपरेट करू शकतो. प्रति तास एक हजार ते दीड हजार प्लेट्स उत्पादन क्षमता त्याची असते. वन फेज सिंगल फेज वीज पुरवठा त्याला लागतो. आपल्या घरातलं जे इलेक्ट्रिक मीटर असतं त्याच्यावर तो चालू शकतो. मशीन विक्रेते कुठे आहेत बघा, तुम्ही इंडिया मार्टवर शोधू शकतात, ट्रेड इंडियावर तुम्ही शोधा, लोकल वेंडर्स पण असतील, पुणे नाशिकमध्ये उपलब्ध आहेत. विक्रेत्याची खात्री करून मग घ्या. म्हणजे काही आता आजकाल काय होतं की आपण ऑनलाईन सगळ्या गोष्टी करायला जातो आणि फसून जातो. मग त्यांनी सांगितलं, आपल्याला सावध केलं की विक्रेत्याची खात्री करून घ्या आणि मग तुम्ही घ्या. ठीक आहे. कामाची वेळ दररोज चार ते सहा तास मशीन चालवून तीन ते पाच हजार प्लेट तयार करता येतील. एक ते दोन व्यक्ती त्याच्यासाठी पुरेशे आहेत. प्रोडक्शन आणि नफा त्याने कसा काढून दिला बघा. दर प्लेट विक्रीची किंमत साधारणपणे पन्नास पैसे ते एक रुपये असेल. प्रति दिवस उत्पादन तीन हजार प्लेट्स होतील. मग तुमची त्यांनी टोटल कॉस्ट काढली, जर तुम्हाला एक रुपयाला एक प्लेट तुम्ही विकली तर तीन हजार रुपये तुमचे प्लेटचे म्हणजे त्याचा सेल होईल. दरमहा तुम्हाला तीन हजार चं उत्पादन होईल. सव्वीस दिवस तुम्ही काम केलं म्हणजे सुट्ट्या वजा करून तर तीन हजार प्रतिदिनप्रमाणे सव्वीस दिवसांच्या अठ्ठ्याहत्तर हजार रुपये महिन्याचा तुमचा साधारणपणे माल तयार होईल. खर्च, कच्चा माल, पॅकिंग हे चाळीस हजार रुपये याच्यातून वजा होतील आणि मग तुम्हाला साधारणपणे दरमहा तीस हजार ते पस्तीस हजार रुपयाचा नफा होईल. बघा, सगळं कॅल्क्युलेशन तो करून देतोय, आपल्याला किती नफा होईल हे सुद्धा तो सांगतोय. विक्री आणि मार्केटिंगसाठी तो आपल्याला सांगतोय की स्थानिक हॉटेल्स, केटरिंग व्यवसाय, मिठाईचे दुकानं यांना जाऊन तुम्ही भेटा. लग्न मंडळ जे असतात, मंदिरं, त्यांच्याकडे पण याची गरज पडते, तुम्ही लोकल हे करू शकतात. ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल बी टू बी मार्केटिंग तर इंडिया मार्टसारखा एक प्लॅटफॉर्म आहे किंवा ट्रेड इंडिया आहे, तिथे रजिस्ट्रेशन करून तुम्ही हा व्यवसाय त्यांच्या थ्रू ऑनलाईन पण विकू शकता. थेट दुकानदार व किरकोळ व्यापाऱ्यांना तुम्ही देऊ शकतात. आता तो मार्केटिंगच्या काही टिप्स आपल्याला देतोय बघा. व्हॉट्सअप बिझनेस कॅटलॉग तयार करून तुम्ही विकू शकतात. इंस्टाग्राम आणि हे आता सोशल मीडिया मार्केटिंगचं हे टेक्निक आहे. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पोस्ट करा. इको फ्रेंडली किंवा रिसायकल टॅग वापरा. त्याच्यामध्ये असा टॅग लावा तुम्ही की हे इको फ्रेंडली प्रॉडक्ट आहेत किंवा रिसायकल प्रॉडक्ट आहेत. स्थानिक फेऱ्या, बाजार वगैरे तिथे स्टॉल लावा, तिथे तुम्ही विका. त्याच्यानंतर काही सॅम्पल तुम्ही एक दोन रुपयाचे असे छोटे छोटे सॅम्पल देऊन तुम्ही ऑर्डर मिळवू शकता. याच्यासाठी कुठली परमिशन्स लागते बघा, अगदी डिटेल देतोय तो आपल्याला. परवानगी कुठली लागते, तुमच्याकडे उद्यम रजिस्ट्रेशन, एम एस एम ईचं रजिस्ट्रेशन लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमचा विक्री ही वीस लाखापेक्षा जास्त झाली तर तुम्हाला एक जी एस टी नंबर घ्यावा लागेल आणि स्थानिक नगरपालिका जी असेल तुमची त्यांची तुम्हाला एन ओ सी म्हणजे नगरपालिकेची परवानगी तुम्हाला लागेल. बस एवढे परमिशन्स फक्त तुम्हाला लागतील. भविष्यातील वाढीचे टप्पे, भविष्यात तुम्ही काय करू शकता, आता वेग वेगवेगळ्या साईज याच्यामध्ये घ्या. तुम्ही सुरुवातीला चार इंची प्लेट बनवली, मग तुम्ही आता सहा इंची, आठ इंची, बारा इंची अशा तुम्ही व्हेरिएशन्स बनवा. पेपर बाउल्स, थाळी त्याच्यामध्ये तुम्ही अजून वाढवू शकतात. त्याच्यानंतर कस्टम लोगो ब्रँडिंगची तुम्ही प्लेट बनवा, प्लेटवर छापून द्या तुम्ही एखादा लोगो, म्हणजे एखादी हॉटेल असेल तर त्यांना त्यांचं नाव त्याच्यावर छापून द्या, है ना, म्हणजे याला कस्टमायझेशन म्हणतात. कस्टम लोगो त्याचं ब्रँडिंग करून द्या. मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळून तुम्ही व्यवसाय वाढवू शकतात.
आता तुम्हाला इथे मशीन कच्चा माल विक्रेत्यांसाठी सर्च करायचं असेल तर हे लिंक दिल्यात बघा त्याने. ट्रेड इंडियावर तुम्ही क्लिक केलं तर तो तुम्हाला तिथे मशीनची सगळी माहिती त्या ट्रेड इंडियावर मिळवून देऊ शकतो. ट्रेड इंडियावर आणि इंडिया मार्टवर हे दोन तुम्हाला इथे त्याने सोर्सेस दिलेले आहेत. Paper plate machine in Pune, Nashik, Malegaon असे गुगलवर तुम्ही सर्च करा, तुम्हाला तिथेही सापडेल. म्हणजे तुमच्या लोकल मार्केटमध्ये जवळचे जे शहर आहेत पुणे, नाशिक, मालेगाव, तिथे तुम्हाला हे सापडू शकतात. पुढे काय म्हणतो बघा, तुम्हाला हवे असल्यास मी तुम्हाला एक एक्सेल फॉर्मॅटमध्ये प्रॉफिटेबिलिटी कॅल्क्युलेटर तयार करून देऊ शकतो किंवा एक मार्केटिंग पोस्टर सॅम्पल म्हणून मी तुम्हाला बनवून देऊ शकतो. पुढचा टप्पा आता मी तुम्हाला काय करून देऊ शकतो हे तो आपल्याला सांगतो बघा. पुढचा टप्पा, तुमच्या शहरात मशीन कच्चा माल कुठे मिळतो हे पहा, म्हणजे आता तुम्ही ते शोधा. मग मी तुम्हाला कॉन्टॅक्ट लिस्ट पहिले पंधरा जे पंधरा दिवसाचे जे प्लॅन आहे ते मी बनवून देऊ शकतो. तुम्हाला हे तरू तयार करून घ्यायचं आहे का, हे पाहिजे आहे का? मग आपण जर त्याला म्हटलं हो यस, तर तो हे पुढचं लगेच आपल्याला देऊ शकतो. आता इथे आपण काय म्हणणार त्याला, यस प्लीज किंवा हो असं आपण म्हणू. हो हो म्हटल्यावर तो आता या ज्या गोष्टी आहेत ना, पुढचा टप्पा ज्याला म्हणतो आपण, त्या गोष्टी तो आपल्याला देऊ शकतो. बघा मी फक्त हो म्हटलं म्हणजे तोच विचारतो आपल्याला मी आता अजून काय देऊ शकतो. मग तो वेबवर सर्च करतोय बघा आता आणि पुढचा टप्पा तो पूर्ण करतोय. आता तो काय म्हणतो बघा, खूपच छान, तुम्ही पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंग व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. खाली मी तुम्हाला स्थानिक पुरवठादारांची माहिती, मशीन आणि कच्चा माल तसेच पहिल्या पंधरा दिवसांचा कृती आराखडा देत आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यात मदत होईल. खूप छान. बघा आता तो पुढे देतोय आपल्याला स्थानिक पुरवठादार हिमॅक्स एंटरप्राइजेस आहे एक नाशिकला, त्याने आपल्याला सुचवलं हे सगळं. त्याच्यानंतर गेट नंबर हे त्यांनी दिला, M I D C Nashik, Pune road, Malegaon, Sinnar, Nashik. त्याने पत्ता पण दिला बघा. उत्पादन क्षमता प्रति तास एवढी आहे, मशीनचा प्रकार एवढा एवढा आहे. आता हे जे तो मला सुचवतोय हे आमच्या जवळपासच्या शहरांमधले तो पत्ते मला देतोय आणि मग तिथून मी हा सप्लायर आहे जो मशीन्स प्र आपल्याला विकू शकतो, इथे क्लिक करून डायरेक्ट त्याच्याशी मी संपर्क करू शकतो. त्यांची वेबसाईट डायरेक्ट इथून ओपन होऊ शकते. बघा आपल्याला गुगलवर जाऊन शोधायची गरज नाही, त्याने शोधून आणले सगळे. कच्चा माल कुठे कुठे मिळतो त्याने बघा त्याचा एक ॲड्रेस मला दिला बघा इथे, संजय इंजिनिअरिंग पुणे हा त्याने मला पत्ता दिला. त्यांचा इथे गणेश नगर इंडस्ट्री, ही माहिती त्याने कुठून घेतली ना, त्याचे सोर्सेस पण तो इथे देतोय बघा. त्याने इथे आजो डॉट कॉम नावाची साईट आहे तिथून त्याने ही माहिती घेतली, त्याचे सोर्सेस पण तो आपल्याला या ठिकाणी देतोय. संजय इंजिनिअरिंग जो आहे हा त्याचा सत आपल्याला त्याने पत्ता दिला. सिल्वर लॅमिनेटेड प्लेटचा रोल सत्तर रुपये किलोप्रमाणे हा आपल्याला देतो. आता तो पुढे काय म्हणतो का, पहिल्या पंधरा दिवसांचा कृती आराखडा म्हणजे तुमचं प्रोडक्शन प्लॅन पंधरा दिवसाचं तो तयार करून देतोय. दिवस एक ते तीन बाजार संशोधन आणि योजना तयार करणे. पहिले तीन दिवस तुम्ही बाजार म्हणजे मार्केट शोधण्यासाठी यूज करा. उद्दिष्ट स्थानिक बाजारपेठेतील मागणी समजून घेणे. क्रिया कसं करायचं आहे, स्थानिक हॉटेल्स, केटरिंग सेवा आणि किरकोळ विक्रेत्यांशी तुम्ही जाऊन संपर्क साधा, त्यांच्या गरजा आणि ऑर्डरची जी काही परिस्थिती आहे त्यांची वारंवारिता, म्हणजे कधी कधी त्यांना माल लागतो ते जाणून घ्या. मग पुढचे चार दिवस जे आहेत, चौथ्या दिवसापासून चौथा ते सहावा दिवसपर्यंत मशीन आणि कच्चा माल खरेदी करायला लागा. मग उत्पादनासाठी आवश्यक संसाधने मिळवणे, मग त्यांनी दिले की हे सप्लायर जे आहेत यांना जाऊन कॉन्टॅक्ट करा, भेटा किंवा त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून तुम्ही सगळी माहिती घ्या. मग पुढचे सात ते नऊ नऊ दिवस जे आहेत ते त्यांनी मशीन सेटअप आणि चाचणी उत्पादन टेस्टिंगसाठी तुम्ही वापरा. आणि मग पुढचे दहा ते बारामध्ये त्यांनी ब्रँडिंग आणि मार्केटिंग करा. बघा पूर्ण म्हणजे पंधरा दिवस तुम्ही कसे वापरायचे त्याचा पूर्ण आराखडा त्याने आपल्याला तयार करून दिला. तेरा ते पंधरा दिवशी उत्पादनाची विक्री सुरू करा. प्राथमिक ग्राहकांना सॅम्पल वगैरे तुम्ही वाटा आणि ऑर्डर घ्यायला सुरुवात करा. उत्पादन आणि नफा गणना त्याने आपल्याला दिली. दैनंदिन उत्पादन तुम्ही एवढं करू शकतात, प्रति प्लेट तुम्ही एवढ्या रुपयाला विकली, दैनंदिन उत्पादन एवढं होईल, महिन्याचे उत्पन्न तुमचं बासष्ट हजार चारशे रुपये होईल, महिन्याचा खर्च एवढा राहील, एवढा नफा तुम्हाला महिन्याला होऊ शकतो. इतकं डिटेलमध्ये प्लॅन तो आपल्याला देतोय. आणि मग तो अजून पुढे विचारतो बघा, जर तुम्हाला एक्सेल फॉर्मॅटमध्ये नफा गणना, टेम्पलेट, मार्केटिंग पोस्टर, सॅम्पल किंवा ग्राहक संपर्क यादी हवी असेल तर मला कळवा. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी शुभेच्छा. म्हणजे तुम्हाला पुढचा इथे तरी इथपर्यंत म्हणजे सगळं डिटेल आता देऊन झालं आहे. अजूनही काही गरज पडली तर तुम्ही याला पुढे कंटिन्यू करून त्याच्याशी रिलेटेड परत पुढचा प्रश्न विचारू शकतात. आता मी जर त्याला म्हटलं हो मला एक्सेलचा फॉर्मॅट बनवून देतो, तो परत पुढे जाईल. आता ते एक्सेलच्या फॉर्मॅटमध्ये मला काही पुन्हा वाटलं एखादी गोष्ट समजत नाही, मी परत त्याच्याशी निगडीत विचारेल. म्हणजे आपण हे चेन प्रॉम्प्टिंग कसं करतोय तुमच्या लक्षात येतंय की एक एक मुद्दा आपण त्याला सांगत जातो आणि त्या मुद्द्याप्रमाणे तो माहिती आपल्याला देत जातो. मित्रांनो बघा, आता हा बिझनेस आराखडा जो आहे, प्लॅन आहे, हा आपल्याला एखाद्या कन्सल्टंट करून तयार करून घ्यायचा असेल तर नक्कीच तो पाच सात हजार रुपयाच्या पुढेच चार्ज करेल. आणि इथे तुम्ही बघा ChatGPT वर अगदी फ्री ऑफ कॉस्ट आता तुम्ही असे अनेक व्यवसाय फ्री ऑफ कॉस्ट प्लॅनिंग तयार करून देऊ शकतात. आता याच्यात अजून एक व्यवसायाची संधी तुम्हाला मी सांगतो. तुम्ही स्वतः बिझनेस कन्सल्टंट बनू शकतात. तुम्ही अशा बिझनेसची सगळी माहिती ChatGPT कडून काढा, त्याचे प्रोजेक्ट रिपोर्ट्स बनवून घ्या आणि असे भ-, भरपूर तरुण मंडळी आहे मार्केटमध्ये ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांना तुम्ही जाऊन भेटा आणि त्यांना हे आराखडे तयार केलेले तुम्ही विका. म्हणजे तुम्ही बिझनेस कन्सल्टंटसुद्धा होऊ शकतात. आणि बघा, शून्य नॉलेज असताना आपण ChatGPTच्या मदतीने एवढ्या सगळ्या गोष्टी करतो आहोत. आजचं सेशन जे आहे हे तुम्हाला तरुण मंडळीला ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना नक्कीच फायदेशीर ठरणार आहे असं मला वाटतं. जर तुम्हाला हे सेशन खरंच आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अजून तुमचे काही सजेशन्स असतील तर ते तुम्ही मला द्या. आपण पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या सेशनमध्ये.